प्रशंसापत्रावरील विचार आणि मतं पूर्णपणे वैयक्तिक आहेत आणि आमच्या विचारांशी व मतांशी संबंधित नाहीत. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि आवश्यक नाही की तो या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधित्व करतो. आम्ही त्यांच्या उत्पादन वापरकर्त्यांच्या प्रशंसापत्राला कॉल करण्यासाठी आणि त्यांच्याशी कंपनीकडून मोबदला मिळवण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. ज्यांच्या प्रशंसापत्रांचा समावेश आहे त्यांच्या कंपनीकडून किंवा आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सोनालिकाच्या आधुनिक विश्वात. चित्त्यासारखी चपळता आणि वेग सादर आहे चीता डी आय बत्तीस हे मॉडेल.
जय sonalika, जय sonalika, जय sonalika, जय sonalika.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत यशवंत tractor सटाणा इथं. सोनालिकाचं चीता डी आय बत्तीस हे मॉडेल जे आहे तर त्याचा लॉन्चिंग इव्हेंट इथं ठेवलेला आहे. बरेच शेतकरी बांधव सुद्धा सकाळ सकाळी इथं जमा झाले आहेत आणि आम्ही सुद्धा या लॉन्चिंग इव्हेंटला तिथं जाऊन पोहोचलोय. सोनालिकाचं चीता डी आय जे मॉडेल आहे आधुनिक शेती आणि शेतकऱ्याला समोर ठेवून खरं तर डिझाईन करण्यात आलेलं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत यशवंत tractor सटाणा इथं आणि इथं सोनालिकाचं जे नवीन मॉडेल आलेलं आहे, चीता मॉडेल ज्याला म्हटलं जातं, त्याची ओळखच चित्त्यासारखी करून दिली जाते. तर त्याच मॉडेल समोर आज आपण आहोत. काय स्पेशल आहे, कोणकोणत्या फळ फळबागांसाठी म्हणा किंवा कोणकोणत्या पिकासाठी याचा वापर होऊ शकतो, आज आपल्यासोबत रोहन दादा आहेत. दादा, सगळ्यात पहिल्यांदा या tractor ची खासियत म्हणा किंवा कोणकोणत्या पिकासाठी याचा वापर होतो?
सगळ्यात महत्त्वाचं तर या tractor ची जी डिझाईन आहे ती शेतकऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे आवडलेली आहे.
हां हां
या tractor चा वापर फळबागा तसेच रेग्युलर शेतीसाठीही करता येतो.
बरोबर.
फळबागांमध्ये आपण जसं की डाळिंब असेल, द्राक्ष असतील, मोसंबी असतील, तसेच रेग्युलर शेतीसाठी आपण अंतर्गत मशागतीसाठी याचा चांगल्या प्रकारे वापर होईल.
हम्म हम्म अंतर्गत मशागतीसाठी याचा हां
त्याचं नाव हे चित्ता दिलेलं आहे.
हां हम्म बरोबर.
चित्ता म्हणजे हा चपळ असतो आणि त्या पद्धतीने आपल्याला आंतरमशागतीत चपळता दाखवून हा आपलं काम सोपं करणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, शेतीच्या आंतरमश अंतर्गत मशागतीसाठी जी चपळता आहे तर ती या tractor च्या माध्यमातून दिली. दादा, पहिला सगळ्यात छोटा प्रश्न असेल की काय खासियत आहे शेतकऱ्यांसाठी या tractor मध्ये, ज्याला चिता नाव दिले, कोणकोणत्या गोष्टीची खासियत आहे म्हणता येईल किंवा ॲडव्हान्स काय दिले याच्यात?
ॲडव्हान्स तर सगळ्यात त्याला सुरुवातीला आपण बघतोय लाईट्स असतील याचे, याच्यात समोरून तुम्हाला फोर डी एअर कूलिंग दिलेली आहे, ज्याच्याने तुमचं इंजिन हे जास्त प-, प-, प्रमाणे तापणार नाही आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे हवा मिळणार आहे.
हम्म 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 तापणार नाही. हम्म
फोर डी एअर कूलिंग आपण याला असं म्हणतो. त्याचं सीट ॲडजस्टेबल दिलेलं आहे तुम्हाला.
हम्म
मागची सिस्टम मधला स्पेस हा एकदम स्पेसियस करून दिलेला आहे, जेणेकरून फळबागांमध्ये चालताना कुठल्याच प्रकारची अडचण किंवा साईटने त्याला, अ, झाडांचं प्रॉब्लेम येणार नाही याच्यासाठी.
काही प्रॉब्लेम येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, भरभरून याच्यामध्ये फीचर sonalika tractor च्या माध्यमातून टाकण्यात आलेली आहेत. सगळ्यात पहिल्यांदा सविस्तर चर्चा करूया या चिता नावाच्या बत्तीस डी आय नावाच्या tractor च्या इंजन विषयी. दादा, इंजन विषयी सविस्तर थोडक्यात सांगा.
वॉटर कूल तुम्हाला फोर स्ट्रोकमध्ये तीन सिलेंडरचं सत्तावीसशे ऐंशी सी सीचं इंजिन दिलेलं आहे.
बरोबर.
ज्या, अ, त्याचं इंजिन हे तीन पिस्टन आहे, सेपरेट पिस्टन पद्धती देण्यात आलेली आहे.
हम्म. हा हा त्याला शेतकरी बांधवांना आपण या ठिकाणी उघडूनही दाखवू शकतो.
तसंच आपण बघू शकता याच्यात रेडिएटर हे मोठ्या पद्धतीने रेडिएटर देण्यात आलेलं आहे, वॉटर कूल याच्यात.
हां.
याचं एअर क्लीनर जे आहे हे हॉरिझॉन्टल शेपमध्ये देण्यात आलेलं आहे, ड्राय टाईपमध्ये.
हम्म.
तसंच याचे तीन पिस्टन तुम्हाला आतमध्ये दिसू शकतात, जे की सेपरेट प्रमाणे लावण्यात आलेले आहे, जेणेकरून भविष्यात त्याच्या पिस्टनांचे कुठल्या प्रकारचं काम करण्याची गरज आली तर तुम्हाला सेपरेट सेपरेट पिस्टनाचं काम करता येऊ शकतं.
हम्म. बरोबर.
तसेच याचं जे सायलेन्सर आहे ते हॉरिझॉन्टल शेपमध्ये दिलेलं आहे, म्हणजे फळबागांमध्ये चालताना तुम्हाला झाडांना किंवा आपल्या कुठल्याही प्रकारच्या झाडाला त्याची काहीच अडचण होणार नाही, त्याच्यासाठी त्याला हॉरिझॉन्टल म्हणजे आडव्या पद्धतीने खाली करून देण्यात आलेलं आहे.
सायलेन्सर. हम्म. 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 हां. त्याच्यामध्ये दादा आतमध्ये जे काही फीचर आपल्याला पाहायला मिळतात, मीटरकडे जाऊया आपण आता डायरेक्ट, तुम्ही या पलीकडनं या.
ओके,
तर इथं काही स्पेशल दिलेलं आहे का किंवा याच्या गिअर बॉक्स वगैरे याच्याविषयी जरा थोडक्यात सविस्तर.
याच्यात गिअरबॉक्स हा सेंटर याच्यात दिलेला आहे तुम्हाला.
हम्म. हम्म.
मीटर हे डिजिटल करून देण्यात आलेलं आहे. स्टेअरिंग आपल्याला पॉवर स्टेअरिंग देण्यात आलेली आहे. पॉवर स्टेअरिंगला पुढेच एक सिंगल सिलेंडरमध्ये डबल स्ट्रोक देण्यात आलेला आहे.
हां हां.
याचं सीट जे आहे ते ॲडजस्टेबल आहे, जेणेकरून जर तुम्ही tractor वर बसले,
हां.
tractor वर बसल्यावर आपल्याला स्पेसियस स्पेस असा दिसतो त्याचा.
मोकळा. हां, बरोबर.
चालवताना त्याचं वर्किंग करताना सगळ्या प्रकारचे क्लच आणि ब्रेकमध्ये खूपच जास्त प्रमाणात अंतर दिलेलं आहे.
हम्म.
साईडलाही अंतर खूप दिलेलं आहे.
हो हो हो.
तसेच tractor चालवताना हा पॉवर स्टेअरिंग असल्यामुळे अगदी सोप्या प्रमाणात पुढचं सगळं त्याचं जे फ्रंट आपण म्हणतो तिथे दिसताना टायर्स स सगळं स्पष्ट दिसतंय.
हम्म. हां. बोनट वगैरे आपल्याला स्पष्ट दिसतंय पूर्ण, बरोबर,
पुढचा रस्ता आपल्याला क्लिअर, म्हणजे ज्यावेळेस आपण आंतरमशागत करू त्यावेळेस आपल्याला जी झाडांची बाजू आहे ती व्यवस्थित वाचवता येऊ शकते आणि व्यवस्थित.
क्लिअर दिसतोय. हम्म हम्म.
आणि उंचीच्या बाबतीत आहे फारही उंच देण्यात आलेलं नाहीये, जेणेकरून द्राक्ष बागा असतील किंवा मोसंबीच्या वाय शेपमधल्या बागा असतील त्या ठिकाणी तुम्हाला जाताना त्याची कुठल्याच प्रकारची अडचण भासत नाही.
बरोबर.
तर हा
याच्या वेट लिफ्टिंग कॅपॅसिटी म्हणा किंवा शेतीमध्ये याच्यात कोणकोणती अवजार आपण ह्याला जोडू शकतो, बाहेरचे अवजार जे आहेत तर ते आपण स्प्रेइंग मशीन म्हणा, काय काय याच्यामध्ये आपण लावू शकतो?
आपण याच्यामध्ये रोटावेटर जोडू शकतो, जे आंतरमशागतीसाठी वापरण्यात येतं.
हम्म. हा,
तीस ब्लेडमध्ये रोटावेटर, पाचशे चाळीस आर पी एमचा आपल्याला पी टी ओ देण्यात आलेला आहे त्याच्यात.
बरोबर आहे. पी टी ओ आहे. हा.
त्याच्यानंतर पलटी प्लो जोडू शकता तुम्ही, दहा इंचीचा दोन फाळीमध्ये जो पलटी प्लो येतो तो.
हम्म. तो पण. हा.
स्प्रेइंगमध्ये जर आपण गेलो तर फवारणीसाठी तुम्हाला सहाशे लिटरचा कुठलाही ड्रॅगन, चिमा, आपले जे नवीन ब्लोअरच्या चांगल्या कंपन्या आहेत त्यांच्यापैकी कुठलाही ब्लोअर ओढण्याची क्षमता याच्यात आहे, ती स्प्रेइंग देण्याची क्षमता याच्यात आहे दिलेली.
हो हो हो. हम्म. शेतकरी मित्रांनो, चीता डी आय बत्तीस हे जे मॉडेल आहे याच्यामध्ये भरभरून फीचर टाकण्यात आलेले आहेत. वेट लिफ्टिंग कॅपॅसिटी, दादा याची वेट लिफ्टिंग कॅपॅसिटी आणि इतर गोष्टीवर काय सांगा?
सगळ्यात महत्त्वाचं वेट लिफ्टिंग कॅपॅसिटी म्हणजे याची जी थ्री पॉईंट लिंकेज दिलेली आहे ती मोठ्या अवजारांना जोडण्याच्या हेतूने बनवलेली आहे.
हम्म. हा, बरोबर.
याच्यात तुम्ही ब्लोअरसाठीही त्याला चांगल्या प्रकारचा हुक ट्रॉलीचा देण्यात आलेला आहे. थ्री पॉईंट लिंकेज आहे ज्याला थ्री एनमध्ये आपण म्हणतो.
हा. हम्म.
तसेच टॉपलिंग वगैरे सगळं हे कंपनीची अटॅचमेंट येते.
बरोबर.
तेराशे पंचवीस के जीपर्यंत वेट ह्या थ्री पॉईंट लिंकेजवर हा चित्ता हा उचलू शकतो.
तो उचलतो. हम्म.
त्यातल्या त्यात त्याचा ग्राउंड क्लिअरन्सचा जर विचार केला आपण तर तीनशे पंधरा न्यूटन मीटरचा ग्राउंड क्लिअरन्स देण्यात आलेला आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे हा कुठल्याही बांधावर किंवा शेतात चढ उताराच्या शेतांमध्ये इझिली खाली टेकण्याचे कुठल्याच प्रकारची त्याची हे दिलेली नाही.
खाली टेकायचे, हा
याचा जो टायर आहे तो बारा चार चोवीसमध्ये आपल्याला टायर देण्यात आलेला आहे. शिवाय पुढच्या साईडला तुम्ही बघाल तर ट्रॉलीसाठी आपल्याला हायड्रोलिक जी नळी म्हणतो आपण ती नळी जोडून देण्यात आलेली आहे.
हा हम्म.
तसेच आपल्याला पुढच्या साईडला इथे ट्रान्सपोर्ट लॉक देण्यात आलेला आहे.
या लॉकचा दादा याच्याविषयी थोडंसं जरा सविस्तर सांगा, काय या लॉकचा फायदा शेतकरी?
या लॉकचा फायदा असा आहे, जेव्हा कुठलेही अवजार आपण जोडतो त्याला, ते अवजार जोडल्यानंतर ते अवजार नंतर खाली पडू नये त्याच्यासाठी हा जर लॉक आपण करून घेतला, म्हणजे इथे जर ट्रान्सपोर्ट लॉक तुम्ही केलं हे फिरवल्यावर तर ते अवजार परत खाली येत नाही.
हम्म. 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 हा हा हा. शेतकऱ्यांच्या रिक्वायरमेंटनुसार म्हणा किंवा शेतकऱ्यांनी जसं सुचवलं तशा पद्धतीनं कंपनीनं ॲडव्हान्स फीचर काही बदल करता येतात का, या सगळ्या गोष्टीचा विचार करून हे दमदार मॉडेल खरं तर लॉन्च केल्याचं पाहायला मिळतंय.
हां.
चीता डी आय बत्तीस असं या मॉडेलचं नाव आहे. म्हणजे याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर लवकरच तुमच्या जवळच्या डीलरशिपला तुम्ही भेट द्या, सविस्तर माहिती घ्या. याची डेमो ट्रायलसुद्धा भेटते तर तीसुद्धा घ्या आणि आपल्या शेतीला आधुनिक करण्यासाठी, शेतीला एका वरच्या लेवलवरती नेण्यासाठी या मॉडेलला आजच आपल्या शेतीमध्ये समाविष्ट करून घ्या.